नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवन अनगाईत. आज आपण आलेलो आहे काळेगाव येथे श्री अमोल भाऊ बोदडे यांच्या शेतामध्ये पीक पाणी सोयाबीन आपला बुस्टर आश्रय सोयाबीनचा पीक पाणी कार्यक्रम घेण्यासाठी. तर श्री यांनी आपले आश्रयवान त्यांच्या शेतामध्ये लावलेले आहे. त्यांना आश्रय आपल्या आश्रयवानाबद्दल, बुस्टर आश्रयवानाबद्दल काय अनुभव आले आणि त्यांना हे वाण कसे वाटले, एकंदरीत त्यांच्याकडून जाणून घेऊया. अं, नमस्कार दादा, तुम्हाला आपल्या बुस्टर कंपनीच्या आश्रय वाणाबद्दल काय अनुभव आले आणि हे वाण कसे वाटले, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे अमोल भानदास बुदडे. मी अ, शेतकरी आहे. साहेबांनी दिलेले जे बुस्टर वाण आहे ते केसाळ पद्धतीचं आहे. म्हणजे ते जे शेंगा असतात या शेंगावर तुम्ही बघू शकता ते केसाळ सारखं आलेलं आहे. याच्यामुळे जे कीड आहे ते कीड ते याच्यावर येत नाही आणि पांढरी माशीचा अटॅक होत नाही आणि कमीत कमी खर्चात म्हणजे फवारण्या आहेत त्या फवारण्याचा आपल्याला कमीच करावं लागते. म्हणजे याच्यामुळे जे फवारायची आहे ते आपली बचत होते. आणि याचा जर रिझल्ट म्हटला तर एक बारापर्यंत त्याचा अनुभव आहे आमचा. म्हणजे रिझल्ट एकंदरीत चांगला आहे आणि वाहनाचं जी क्वालिटी आहे ते बी चांगली आहे, वाढ व्यवस्थित होते आणि आपण शेंगा बघू शकता भरपूर प्रमाणात लागलेला आहे आणि याचा रिझल्ट पण अं, भरपूर येतो. तर शेतकरी याच्यामुळे एकदम म्हणजे या क्वालिटीचं वाहन आपण बी वापरलं पाहिजे आणि इतर शेतकऱ्यांना पण माझा अनुभव आहे की आपण पण दरवर्षी या शेतकऱ्याचं जे वाहन आहे या वाहनाची आपण निवड केली पाहिजे. धन्यवाद.
तर तुम्ही जो शेतकऱ्यांना एक चांगला संदेश दिला त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.